म्हणजे एकवीसव्या वर्षी स्त्री शिक्षणाच्या त्या ऐतिहासिक कामाची सुरुवात ज्योतिबांनी करायचं ठरवलं त्यावेळेला सावित्रीबाई केवळ अठरा वर्षाच्या होत्या. सावित्रीबाईंनी शेणागोट्यांचा मारा सहन केला, सांडपाणी त्यांच्या अंगावरती, पण तेवढं म्हणजे सावित्रीबाईंचं जगणं होतं का? तेवढ्याच जोखीम होत्या का? किंवा विधवांसाठी वसतिगृहाचं सुद्धा पाऊल सावित्रीबाईंनी उचललं. रूढी परंपरा कड्या कर्मकांडांच्याही बेड्या, गळ्यातले दोर पोरी आज तो तोडले पाहिजे. सत्यशोधकीचा धर्म तिनं सुरू केले कर्म. नमस्कार. तीन जानेवारी हा दिवस खऱ्या अर्थाने आम्हा सर्व महिला भगिनींसाठी, लेकींसाठी, विद्यार्थिनींसाठी अतिशय आनंदाचा दिवस, कारण या दिवशी माझ्या साऊचा, आमच्या साऊचा जन्म झाला. सावित्रीबाई फुले. खरं तर तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी नायगाव, सातारा, Maharashtra त ज्यांचा जन्म झाला त्या सावित्रीबाई फुले. मुळात आडनावात जरी फुले असलं तरी जिच्या वाट्याला कायम सामाजिक विषमतेचं, जातीयवादाचं असे काटे आणि काटेच जिच्या वाट्यामध्ये होते, पण त्या काट्यांचेही फुलं करण्याचं काम साऊनी केलं. त्यामुळे निश्चितच महिलांसाठी, आम्हा सर्व स्त्री वर्गासाठी सावित्री या कायम आदर्श आहेत, राहणार. सावित्रीबाई फुलेंनी खरं तर त्याही परिस्थितीमध्ये इतकं सगळं धर्मांधता होती, सामाजिक विषमता होती, पण आजही आमच्या मनामनामध्ये सावित्रीबाई फुले म्हटलं तर त्या एक भारतीय समाजसुधारक, शिक्षणतज्ज्ञ, कवयित्री म्हणून आम्हा सर्वांच्या मनात सावित्रीबाईंनी घर केलं. आणि त्याच पद्धतीने आज आपण राष्ट्रीय बालिका दिन म्हणूनही, सोबतच स्त्री मुक्ती दिन म्हणून हा दिवस मोठ्या आनंदाने सर्व महिला साजरा करतात. प्रत्येकीच्या मनामना केवळ तीन जानेवारी म्हणजे सावित्रीबाईंना आठवावं असं नाही, तर ज्या शिक्षणाने आम्ही समृद्ध झालो, आम्ही सुशिक्षित झालो, आम्ही आर्थिक सक्षम झालो, सामाजिकही सक्षम झालो, त्या सावित्रीबाईंचा तीन जानेवारी हा जन्मदिवस निश्चितच आम्हा सगळ्या महिलांसाठी, आपल्या सर्व महिलांसाठी आनंदाचा तो दिवस आहे. पण जेव्हा जेव्हा विषय येतो की नेमकं सावित्रीबाई एक सामा सामाजिक कार्यकर्त्या, एक समाजभूषण असं व्यक्तिमत्व, शिक्षण तज्ज्ञ, या सगळ्या आघाड्यांवरती जेव्हा आपण सावित्रीबाईंचा विचार करतो त्यावेळेला मला विद्यार्थिनींना किंवा जे मला ऐकत असतील त्यांना सांगावंसं वाटतं की सावित्रीबाईंना शिकवण्यासाठी खऱ्या अर्थानं घराच्या उंबरठ्याबाहेर ज्या वेळेला आमच्या साऊनी पाऊल टाकलं, खऱ्या अर्थाने ते तिचं ते पहिलं पाऊल, आमच्या साऊचंही पहिलं पाऊल आम्हा भारतीय स्त्रियांच्या सार्वजनिक, सामुदायिक आणि स्वातंत्र्यपूर्ण अशा जीवनाची ती खरी सुरुवात होती, ज्या वेळेला सा सावित्रीबाई फुलेंनी खऱ्या अर्थाने धर्मांधाच्या विरोधामध्ये स्त्री शिक्षणाचा वसा घेतला. ज्योतिबांनी खरं तर तो एक खरं एक मोठा इतिहास आहे की तो एक ऐतिहासिक पाऊल ज्योतिबांनी त्या सम त्यावेळेला उचललं होतं. मुळात ज्यांच्या स्वतःच्या खाण्यापिण्याची तेवढीशी सोय नव्हती, बरेच आर्थिक अडचणीतनं ते सगळे चालले होते, तरीसुद्धा ज्योतिबांनी एक ऐतिहासिक पाऊल उचललं होतं की मुलींनी शिकावं, पण जेव्हा कुठल्याही प्रगतीची सुरुवात, वैयक्तिक मला एक मत नोंदवावं असं वाटतं की कुठल्याही प्रगतीची सुरुवात ही आपल्या घरातून होते. आपलं कुटुंब आपल्या किती पाठीशी राहतं, आपली किती सोबत करतं हे महत्त्वाचं असतं त्या क्षणाला. पण ज्या वेळेला मुलींना शिकवण्याचा विचार ज्योतिबांच्या मनात आला, म्हणजे एकवीसव्या वर्षी स्त्री शिक्षणाच्या त्या ऐतिहासिक कामाची सुरुवात ज्योतिबांनी करायचं ठरवलं, त्यावेळेला सावित्रीबाई केवळ अठरा वर्षाच्या होत्या. पण त्यांनीही त्यांना पाठिंबा दिला की हो, मला आवडेल, मला तुमच्या या कामात हिरिरीने पुढाकार घ्यायला आवडेल. पण मग त्यांनी विचार केला की आधी मी माझ्या साऊला शिकवलं पाहिजे. आणि ज्या वेळेला सावित्रीबाई स्वतः शिकल्यात, आई त्यांनी गिरवलं, त्यावेळेला त्या कदाचित त्या काळ्या पाटीवरती त्यांनी खूप उज्ज्वल स्वप्न पाहिलीत की माझ्या ज्या देशात मी जन्मली, ज्या मातीत मी जन्मली, त्या संपूर्ण मातीतल्या लेकींनाही, कारण नवनिर्मितीचं प्रतीक आपण आहोत, कदाचित तीही भावना सावित्रीबाईंच्या मनात असावी की एक नवनिर्मितीला कार्यास मी हात घालते आहे. त्यामुळे त्यांनी त्यावेळेला उचललेला तो विडा पूर्णत्वास नेण्यासाठी अनेक जोखीम, खरं तर ती खूप मोठी जोखीम होती ज्या काळात स्त्रीनी शिकावं म्हणजे इतकं काहीतरी विषमता पसरवल्या जायची, इतकी काहीतरी वैचारिक शून्यता गाठलेली होती की जर स्त्रीनी शिकलं तर तिच्या ताटामध्ये जे अन्न आहे, जे भाताचे कण आहे, त्याच्या अळ्या होतील. म्हणजे आज आम्ही अगदी चंद्रावर पोहोचल्यानंतर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी सोप्या वाटत असतील मैत्रिणींनो, पण तो काळ कठीण होता आणि ती जोखीम सावित्रीबाईंनी उचलली. मग त्या शाळेत शिकवायला जाऊ लागल्या. सावित्रीबाई म्हटली की समाजाला किंवा विद्यार्थी वर्गाला मूळतः त्यांच्या मेंदूवरती एकच बिंबवलं आहेत की सावित्रीबाईंनी शेणागोट्यांचा मारा सहन केला, सांडपाणी त्यांच्या अंगावरती, पण तेवढं म्हणजे सावित्रीबाईंचं जगणं होतं का, तेवढ्याच जोखीम होत्या का? समाजात त्यांनी पुढे अनेकही जोखीम अगदी सहज पेलल्यात. म्हणजे ज्या प्लेगच्या साथीने मृत्यूलाही त्या सहज सामोऱ्या गेल्यात, हसत हसतच सामोऱ्या गेल्यात. त्यामुळे ती किती मोठी, म्हणजे आज कोरोनाने पूर्ण जग थांबलेलं आपण बघतो, म्हणजे आजचा संदर्भ द्यायचा झाल्यास, पण त्यावेळेला प्लेगची साथ सुद्धा एखाद्या कोरोनापेक्षा कमी नव्हती. पण त्याही परिस्थितीमध्ये सगळ्या जोखीम तिने अगदी लीलया पार पाडल्या. त्यामुळे माझी साऊ म्हणजे सावित्रीबाई खूप सन्मानाने त्यां आम्ही तुम्ही असं बोलताना बरेचदा माझी साऊ तिने असं केलं, कारण ती एक आजही मनामनातली आहे. जिजाऊ मनातली आहे, रमाई मनातली आहे. या बहुजन सगळ्या महानायिकांबद्दल मी अनेकदा अनेक विचारपीठावरून व्यक्त होत असते. तर सावित्रीबाईंबद्दल विशेषतः की अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये जेव्हा पुण्यामध्ये सुद्धा भिडेवाड्यामध्ये, तर भिडेवाड्यामध्ये त्यांनी शाळा सुरू केली, ती पण काही सोपी नव्हती. म्हणजे एक खूप चांगलं मला सांगताना तुम्हा सगळ्यांना शेअर करावं असं वाटतं की मी भिडेवाड्यावरती कितीही वेळ अगदी बोलू शकते, कारण इतकी दुर्दशा त्या भिडेवाड्याची झाली आहे. मी स्वतः तीन जानेवारी दोन हजार बावीस रोजी भिडेवाड्याला ज्यावेळेला आम्ही दीपोत्सव केला, भेट दिली, त्यावेळेला आतमधून लाईव्ह करून अनेकांना मी दाखवलं. म्हणजे आजच्या परिस्थितीमध्ये सावित्रीबाई, म्हणजे आज आपण कुठे आहोत, सावित्रीने त्यावेळेला काय स्वप्न पाहिले आपल्यासाठी आणि आज आपण सगळ्याजणी कुठे आहोत. तर आम्ही त्यावेळेला दीपोत्सव केला, इतका अंधार, म्हणजे एक दोन एक कंपॅरिझन करायचं झालं तर मला सांगता सांगावं असं वाटतं की ज्यावेळेला भिडेवाड्यातून आतमधून लाईव्ह केलं त्यावेळेला ती दुर्दशा अनेकांनी खूप जवळून पाहिली. तर सावित्रीबाईंनी आपल्या सर्वांना सुशिक्षित केलं. जेव्हा तिने अ आई गिरवली त्यावेळेला प्रत्येक शब्दा शब्दामध्ये तिने आपल्यासाठी काहीतरी उदात्त स्वप्न पाहिलं असेल. पण आज आपला समाज कुठे आहे? म्हणजे अगदी भिडेवाड्याच्या अपोजिट जर तुम्ही बघाल तर तुम्हाला दगडूशेठ हलवाईचं झगमगाटमध्ये मंदिर दिसेल. बघा एक किती म्हणजे मला खूप आतून वेदना होतात ते सगळं दृश्य बघताना की जेव्हा रात्रीचा मी भिडेवाडा बघितला तो प्रचंड अंधारात होता आणि समोर दगडूशेठ हलवाईचं मंदिर झगमगाटात होतं. तिथे हजारो स्त्रिया अथर्व, मला धार्मिक भावना कुणाच्याच दुखवायच्या नाही, तर प्रत्येकीचा आपापला वैयक्तिक प्रत्येकीचा आपापला वैयक्तिक अधिकार आहे तो. परंतु जेव्हा आपण बघतो की दगडूशेठ हलवाईच्या मंदिरामध्ये आपण स्त्रिया हजारो बैठका घालून त्या ठिकाणी आपण अथर्वशीर्ष वाचतो, पण जे अथर्वशीर्ष ज्या महिलेमुळे वाचायसाठी आपण कॅपेबल झालो त्या सावित्रीबाईंचा भिडेवाडा अंधारात आहे. म्हणजे विपर्यास एक प्रचंड वेदनादायी ही बाब आहे. त्यामुळे ठीक आहे, शासनाने पावले उचलले असतील, शासन ठोस, पण किती वर्ष किती वर्षापर्यंत हे सगळं केवळ आम्ही पावले उचललीत, आम्ही इतकं अनुदान केलं, आम्ही यावेळेस घोषणा केल्यात, म्हणजे झालं का? सावित्रीबाईंचा भिडेवाडा तेव्हाही अंधारात आहेत, आजही आहेत. म्हणजे ज्या प्रकाशाच्या वाट तिने आम्हा सगळ्या स्त्रियांसाठी मोकळी करून दिली. बघा ना, मुक्ता साळवेचं उदाहरण द्यायचं झाल्यास पहिली मातंग समाजातली दलित एक एक स्त्री, म्हणजे त्यावेळेला जातीपातीच्या त्यावेळेला होत्या, आताही की आपण फार सुधारलो असं झालं नाही, पण सावित्रीबाईंनी कधी विचार नाही केला मी कुठल्या समाजाची, मी कुठल्या जातीची, किंवा मग माझ्या सोबतीला आलेली फातिमा कुठल्या जातीची. सगळ्या जणी मिळून त्यावेळेला इतकी मोठी, तेव्हा तर जातीपातीचं फार मोठं राजकारण होतं, त्यावेळेला फार मोठी विषमता होती, पण त्याही परिस्थितीमध्ये सावित्रीने ते पाऊल उचललं. आणि मग मुक्तानी जेव्हा सावित्री ज्योतिबांच्या शाळेत शिकलेली मुक्ता या समाजाला अगदी निर्भीडपणे अवघ्या चौदा पंधरा वर्षाची ती लेक, ती पोर प्रश्न करते की आम्हा स्त्रियांना, आम्हा मुलींना बोलायचं स्वातंत्र्य नाही, लिहायचं स्वातंत्र्य नाही, वाचायचं स्वातंत्र्य नाही, आणि मग या समाजामध्ये मुक्त संचार करण्याचंही स्वातंत्र्य नाही. म्हणजे भगवंत, आम्ही आम्ही जगायचं कसं? आम्ही स्त्रियांनी जगायला नको का? केवळ धर्माच्या चौकटीत आम्हाला तुम्ही बांधून ठेवलंय, मग आमचा धर्म तरी कोणता ते तरी तुम्ही आम्हाला सांगा. तर त्यावेळेस उद्विग्न होऊन जे निबंध मुक्तांनी लिहिला त्याची दखल आंतरराष्ट्रीय दैनिकात होते, पण आपल्या देशाला, आपल्या देशातल्या लोकांना त्याची दखल घ्यावीशी वाटत नाही. म्हणजे सावित्रीला अपेक्षित आहे की प्र- आपण एकमेकींना मोठं करत जाणं, आपण स्वतःहून हा समाज मोठा करणं. परंतु मुक्ताच्या दखल त्या नियतकालिकात होते. तो इंग्रज अधिक मी आज पहाटेच एका शाळेला मार्गदर्शन करताना मुलींना सांगितलं की जेव्हा त्या इंग्रज अधिकाऱ्यांनी मुक्ताला बक्षीस म्हणून त्या निबंधासाठी बक्षीस म्हणून चॉकलेट्स देऊ केले, मुक्ता म्हणते की चॉकलेट नको साहेब, पुस्तकं द्या ग्रंथालयासाठी किंवा आम्हाला ग्रंथालय बांधून द्या. की त्यावेळेला अवघी चौदा पंधरा वर्षाच्या मुलीचा इतका दूरदृष्टिकोन असतो, तर ती मुक्ता आज आपल्या सर्वांमध्ये रुजावी अशी अपेक्षा सावित्रीबाईंनी कदाचित ती शाळा सुरू करताना केली असेल. आपण फार मोठं अपेक्षांचं ओझं घेऊन किंवा आपल्या अपेक्षा इतरांवरती लादतो, त्यावेळेला जेव्हा सावित्रीबाईंनी अनेक अन्याय अत्याचार सहन करून जेव्हा त्या घराच्या बाहेर पडायच्या आणि चांगल्या पद्धतीने शिकवायला लागल्या होत्या, त्रास तर प्रचंड होत होता, धर्मांध लोकांचा होत होता, सनातन्यांचा होत होता, पण मग इतकं चांगलं काम माझी साऊ करते म्हणून ज्योतिबांनी प्रश्न केला, साऊ इतकं चांगलं काम करते, तुला काय बरं देऊ? त्यावेळेला उदाहरण अगदी सोपं अगदी साधं वाटेल तुम्हाला, पण त्याच्यामधला गभितार्थ फार मोठा आहे. तर साऊ सावित्रीबाई बोलल्यात ज्योतिबांना की मला तुम्ही तीन लुगडं द्या. तर अरे तीन लुगडी तुला कशासाठी हवी? की जेव्हा मी शाळेत शिकवायला जाते तेव्हा माझ्यावरती शेणागोट्यांचा घाण पाण्याचा मारा होतो, त्या असल्या अंगाने मला लेकरांना शिकवावंसं वाटत नाही. त्यानंतर त्यांना शिकवल्यानंतर मी घरी येते, त्यावेळेला सुद्धा रस्त्यामध्ये माझ्यावरती तोच अन्याय होतो आणि तुम्ही मला जगवत आहात, तुम्ही मला पुढे नेत आहात, तुम्ही माझ्या हातून काहीतरी विधायक काम करत आहात, तेव्हा तुम्हाला जर घरी येऊन जेवण जेवू घालायची वेळ येते तर तशा ओल्या लुगड्यांनी मी स्वयंपाक करेल तर मी आजारी पडेल, म्हणून मला तुम्ही फक्त तीन लुगडी द्या. म्हणजे बक्षीस म्हणून इतक्या चांगल्या कामासाठी एखाद्या स्त्रीनी एक चांगलं असं गिफ्ट मागावं, यापेक्षा म्हणजे कितीतरी अशी उदाहरणं आहेत सावित्रीबाईंची की जी आपल्या सगळ्यांना कायम प्रेरणादायी राहते. जेव्हा आज आपण महिला म्हणजे तेव्हा सावित्रीबाईंनी हे सगळं विडा उचलला, त्यांनी ज्या वेळेला सावित्रीबाईंनी एक स्वप्न पाहिलं की मी आज म्हणजे सोपं नव्हतंच काही, मुलींना शिकवायला नेणं म्हणजे बोट धरून सहज नेलं असंही नव्हतं, कित्येकदा कित्येक मुलींना गोनपाटात टाकून सुद्धा न्यावं लागलं. पण कारण त्यावेळेला बघा आज आपण मुस्लिम स्त्रियांची बुरख्यामध्ये त्या सगळ्या वावरतात, पण त्यावेळेला त्यांना मदरशांमध्ये जाऊन शिकायची मुभा होती, पण आपल्याला नव्हती. म्हणजे तरी सुद्धा सावित्रीबाईंनी मग गोनपाटात टाकून का कुठल्या ऐन कैन प्रकारे मला लेकींना शिकवायचं आहे हे साऊनी पाहिलेलं त्यावेळेचं स्वप्न होतं, त्याला मूर्त स्वरूप त्यांनी दिलं. ज्योतिबांच्या पाठी सुद्धा ते हयात नसताना सुद्धा सावित्रीने आपलं काम कुठेच म्हणजे सत्यशोधक चळवळ जी एक चांगली समाज कारणासाठी एक सर्वश्रुत असलेली ती चळवळ होती, त्या चळवळी म्हणजे कुठलीही चळवळ अशी सहज उभी राहत नाही, ती प्रत्येक उद्देशाने उभी राहते. पण ज्योतिबांच्या पाठी सुद्धा घेतलेला वसा सावित्रींनी टाकला नाही, तो पुढे नेण्याचं काम त्यांनी कायम केलं.
तर त्या हे सर्व सांगत असताना मला सांगावंसं वाटतं की ज्योती सावित्रीने मग जे काही आपल्या सगळ्यांसाठी उभं केलं, एक शिक्षणाचे कवाडं, म्हणजे अंधारलेल्या वाटेवरती तिने शिक्षणाचा एक जो दिवा आपल्या सगळ्यांसाठी तेवला तेवून ठेवला, तर किमान त्याची वात कायम प्रज्वलित राहण्याची. कारण सावित्रीने स्वप्न पाहिलं होतं की जेव्हा आपण सगळ्या म्हणजे म्हणतात की देवाला वाहून दिली एखाद्या स्त्रीला तर ते होत असे कोटेशन बरेचसे व्हायरल होतात की देवाला वाहिली तर ती देवदासी होते, मुरळी होतात, परंतु सावित्रीने जो वसा उचलला तर सावित्रीने या समाजाला अधिकारी दिल्या, पायलट दिल्या, डॉक्टर दिल्या, इंजिनियर दिल्या, मान्य आहे, हे सर्व सर्व सावित्रीबाईंनी आपल्या सर्वांसाठी केलं. परंतु मग आपण तिला काय देऊ शकतो? आपण तिला देताना आपण जेव्हा आज विद्यापीठाची डिग्री हाती घेतो, केवळ ज्या विद्यापीठाला आपल्यासाठी भूषण वाटतं, ज्या शिक्षकांना आपल्यासाठी भूषण वाटतं, ज्या कुटुंबाला आपल्यासाठी भूषण वाटतं, त्या कुटुंबाचं आपणही देणं लागतो, त्या समाजाचं आपणही देणं लागतो. पण जेव्हा आपण एखाद्या विद्यापीठाची डिग्री घेतो, ती डिग्री हाती आल्यानंतर आपल्याला क्षणभर तरी विचार यायला हवा की ही डिग्री माझ्या हाती माझ्या सावित्रीबाईच्यामुळे आली. त्यावेळेला त्यांनी ते धाडस केलं नसतं तर आज आपण शिक्षित होण्याचं कदाचित दुसऱ्या कोणी केलंही असेल, पण सावित पण सुरुवात होणं महत्वाची असते. समाजामध्ये सुरुवात करायलाच बरेच जण घाबरतात. सावित्रीबाईंनी ती सुरुवात केली आणि म्हणून मग खऱ्या अर्थाने आपण तर ती डिग्री घेतल्यानंतर केवळ कागदी डिग्री हाती घेऊन आपण वावरतो, भल्या मोठ्या पगाराची, गलेलठ्ठ पगाराची नोकरी आपण हात मिळवतो, म्हणजे आपण सुशिक्षित झालो का? अलीकडचं उदाहरण देण्याचं झालं तर मला श्रद्धाचं जे काही हत्याकांड प्रकरण अगदी ताजं उदाहरण द्यावंसं वाटतं की आपल्या शरीराचे पस्तीस तुकडे व्हावेत याच्यासाठी आपल्याला शिकवलेलं असतं. किती सहज श्रद्धाचे पालक म्हणून गेलेत की त्या मुलाची चुकी आहे, त्यांनी तिला भुरळ घातली. आपण वयाच्या अठरा वर्ष पूर्ण करतो म्हणजे कुणी इतकं मूर्ख नाहीये पुरुष, करंगळी आपणही देतो, तेव्हा त्यांनी समोरचा हात पकडतो. उदाहरण श्रद्धाचं सांगण्यामागचं हे आहे की याच्यासाठी आपण शिक्षित होत नाही. आपल्याला जेव्हा एक फुलपाखरासारखं आपलं स्वच्छंद जगणं आहे, एक फु स्त्रीकडे कायम सौंदर्याचं प्रतीक म्हणून, मग ते सौंदर्य विचारांचं असावं, आपल्या स्वभावाचं असावं, आपल्या वागण्या बोलण्याचं ते सौंदर्य असावं, आपल्या शब्दांचं ते सौंदर्य असावं, आपल्या शिक्षणाचं ते तेज असावं. आणि अशा परिस्थितीमध्ये जर आपण एका स्वच्छंद फुलपाखरासारखं आपल्या पालकांनी जेव्हा त्यांना वाटतं ना की आपल्या मुलीला आता सुशिक्षित केलं, तिला शिकवलं आपण, म्हणजे आता बेटा तू जा, आता तू मोकळी आहेस, तुझं जग फिरायला, तुझं स्वतःचं जग उभं करायला, त्यावेळेला आपण त्या फुलपाखरू होतो, आपण स्वच्छंद फुलपाखरू होतो. पण मुलींनो, ते फुलपाखरू बनून नेमकं कुठल्या फुलावर बसायचं एवढा तरी सतसत विवेक बुद्धीने आपण विचार करायला हरकत काय? कारण कुठलं फूल आपल्याला मध देऊ शकतं आणि कुठलं फूल आपल्या शरीराचे पस्तीस तुकडे करू शकतं, एवढाही विचार, इतकं आंधळ आपण होतो. शिक्षण आणि डोळे उघडतात, असं म्हणतात, शिक्षण वाघिणीचं दूध आहे, बारा हत्तीचं बळ असतं त्या दुधामध्ये, आणि मग ते वाघिणी त्या वाघिणीचं बळ आपल्याला देणाऱ्या सावित्रीबाईला तिलाही वेदना होत असतील.
म्हणजे सावित्रीबाई आज हयात नसल्या तरी आपल्या शिक्षिका आहेत ना, त्याच आपल्यासाठी सावित्री आहेत. आपली आई आहे जिनी अगदी आपल्याला बोट धरून पुढे चालायला, त्यांना वेदना होत नसतील. सह कुणीतरी सावज येऊन आपल्यावरती अन्याय अत्याचार करून आपला अंत होत असतील हा भाग वेगळा आहे, पण आपण स्वतःहून मृत्यूच्या दारी जातो आहे, किमान आपण आपला हात कुठल्या व्यक्तीच्या हाती सोपवतो एवढा तरी विचार नक्कीच मुलींनी करणं फार गरजेचं आहे. जातीपातीच्या बाहेर येणं आजही फार गरजेचं आहे, कारण अजूनही पाहिजे त्या पद्धतीने आपण आजही आपण त्याच्यामध्ये एकमेकींना मोजतो. म्हणजे एकीकडे विधवा पुनर्विवाहासाठी सावित्रीबाईंनी पाऊल उचलले किंवा एक ब्राह्मण स्त्री काशीबाई सारख्या स्त्रीवरती जेव्हा विधवा स्त्रीवरती अन्याय अत्याचार होतो आणि मग तिच्या कुठला तरी एक प्रतिष्ठित व्यक्ती तिच्यावरती बलात्कार करतो आणि त्या मुलाला तिला मारून टाकावं लागते, कारण जगायचं कसं ना, ते ते लग्न न झालेलं बाळ घेऊन. त्यावेळेला पुन्हा अशा काशीबाई निर्माण होऊ नये, अशा वेदनेमध्ये कुठलीही स्त्री जाऊ नये म्हणून विधवा पुनर्विवाहाचं किंवा विधवांसाठी वसतिगृहाचं सुद्धा पाऊल सावित्रीबाईंनी उचललं. छोट्या मुलांसाठी आजही ते मुलं खूप सुंदर सुंदर उदाहरण त्यांचे अनेक पुस्तकं जेव्हा आपण चाळतो वाचतो त्याच्यामध्ये सावित्रीबाई किती प्रेमळ होत्या, किती उदात्त विचाराच्या होत्या, हे सगळं त्यावेळेला मांडलेलं असतं. पण सावित्रीबाईंनी वरती जरी सनातनांनी अत्याचार केले असते तरी सावित्रीबाईंनी मात्र पुनर्विवाह लावताना किंवा विधवांसाठी वसतिगृहाची सुरुवात करताना असं काही विचार केला नाही की तू कुठल्या जातीची आहे, कुठल्या धर्माची आहे, किंवा अशा आणखी दुसऱ्या काशीबाईचं पुत्र सुद्धा दत्तक घेते एक स्त्री, म्हणजे याच्यापेक्षा अगदी मनाचा मोठेपणा काय असायला हवा. हे सगळं सांगत असताना तिने आपल्याला, मी मुलींना विशेषतः विनंती करेल की आपल्याला सावित्रीबाईंनी स्वातंत्र्याचे धडे दिले, आपल्याला तिने स्वैराचाराचे धडे दिले नाही. त्यामुळे स्वातंत्र्य आणि स्वैराचार यातला यातली फरक यातला फरक तुम्ही सगळ्या मुलींनी ओळखणं फार गरजेचं आहे. जोडीदार निवडीचा स्वातंत्र्य आपल्या कुटुंबाने आपल्याला दिलं असताना तो जोडीदार कसा निवडायचा, किमान त्याच्या निकषासाठी आपण तरी आपण एक चौकटीमध्ये एक विचार करायला काय हरकत आहे. अगदी सोप्या भाषेत मगाशी सांगितल्याप्रमाणे की कुठलं फूल आपल्याला मत देऊ शकतं आणि कुठलं फूल आपला घात करू शकतं याचाही विचार आजच्या या तरुण देखण्या आणि सुशिक्षित असलेल्या अगदी गोड फुलपाखऱ्यासारख्या मुलींनी, अगदी नाजूक फुलपाखऱ्यासारख्या मुलींनी करायला हरकत नाही. म्हणून म्हणते की जे विद्यापीठ आपल्याला पुस्तकी डिग्री देतं त्या विद्यापीठामध्ये जाण्याचं धाडस सावित्रीबाईंसारख्या चालत्या बोलत्या विद्यापीठांनी आपल्याला दिलेलं आहे. त्यामुळे किमान त्या चालत्या बोलत्या विद्यापीठाची आपण गरिमा राखणं खूप गरजेचं आहे मैत्रिणींनो. भिडेवाड्याचं उदाहरण मगाशीच दिलं, त्यामुळे आता तरी सरकार सरकारनी खऱ्या अर्थाने ते पाऊल, म्हणजे केवळ घोषणा करायच्या आणि पुन्हा दुसऱ्या एखाद्या अधिवेशनाची वाट पाहायची असं सरकारने करू नये. किमान एक छोटे पुन्हा एकदा महिला वर्गाच्या वतीने त्यांना अपेक्षा की खरोखर आता भिडेवाड्याचं चित्र तुम्ही पालटा, म्हणजे तुम्ही एखाद्या गोष्टीवरती विधेयक पास करता आणि पुढे त्याच्यावरती अंमलबजावणीच होत नाही, तर अशा घोषणांसाठी आता आम्हाला वाट पाहायला लावू नका. आमची खूप एक विनंती असेल सरकारला की आता खऱ्या अर्थाने भिडेवाड्याचं चित्र पलटवून दाखवा. आमच्यासाठी ती एक खूप अतिशय आनंदाची गोष्ट राहील. सावित्रीबाईंना अपेक्षित काय नव्हतं, म्हणजे जर आजच्या विचार केला, अवतीभोवतीचा आपण विचार केला की स्त्रीनी स्त्रीला समजून घेणं फार गरजेचं असतं. पुरुषांनी तर तो तर भाग दूरचा आहे, किमान साऊनी ज्या पद्धतीने सगळ्या स्त्रियांना एकत्रित आणलं, तर सावित्रीबाईंना अपेक्षित नव्हती ती स्त्री जी इतरांचं मोठेपण मान्य करत नाही. सावित्रीबाईंना अपेक्षित नव्हती ती स्त्री जी कायम अंधश्रद्धेला श्रद्धेमध्ये गुरफटून राहते. सावित्रीबाईंना अपेक्षित नव्हती ती स्त्री जी कुटुंब व्यवस्थेचा अनादर करते. सावित्रीबाईंना अपेक्षित नव्हती ती स्त्री जी केवळ मी, माझं आणि माझंच एवढाच विचार करते. तिला अपेक्षित होता तो समाज, तिला अपेक्षित होता अपेक्षित होती ती स्त्री जी कायम नवनिर्मितीची कास धरते, जी कायम उदात्ततेचा मार्ग अवलंबते. मी मोठं होत असताना माझ्या अवतीभोवतीच्या चार महिला मोठ्या झाल्या पाहिजे हा आग्रह धरणाऱ्या सावित्रीबाईंचा हा Maharashtra आहे. अनेक बहुजन महानायकांनी या भारताला, या Maharashtra ला आपल्या कार्यातून, आपल्या संघर्षपूर्ण जगण्यातून एक दिशा दिली. किमान त्यांनी दिलेल्या दिशेवरती, त्यांनी निर्माण केलेल्या मार्गावरती आपण चालूया आणि चालता चालता मिळून साऱ्या जणी गाऊया सावित्रीची गाणी असं म्हणत त्यांनी दिलेले विचार पुन्हा नव्या सावित्री घडवण्यासाठी आपण अंमलात आणूया असं या ठिकाणी अतिशय मनापासून तुम्हा सगळ्यांना, सगळ्या महिला भगिनींना विनंती करते. आणि एक खूप सुंदर सकाळपासनं विजयजी चोरमारे यांचं म्हणा किंवा अनेक असे आपण चांगले चांगले हे बघितले की एक कविता एक व्हायरल होत होती की सावित्रीची लेकी तुला आधी कळले पाहिजे, ज्योतिबाचे स्वप्न सत्याच ठरले पाहिजे, शेणशिव्या रोज खाई तरी शाळेमध्ये जाई, घेऊन हाती लेखन मुक्ता घडली पाहिजे, रूढी परंपरा कड्या कर्मकांडांच्याही बेड्या, गळ्यातले दोर पोरी आज तू तोडले पाहिजे, सत्यशोधकीचा धर्म तिनं सुरू केले कर्म, सनातनी विचाराचे तण आता खोदले पाहिजे, झाली काळावर स्वार तिनं उचलला भार, बहुजनी काव्य फुले म्हणी रुजली पाहिजे. म्हणजे सावित्रीबाई या स्वतः चांगल्या उत्तम अशा लेखिका होत्या, त्यामुळे सावित्रीबाईंच्या कार्याचा वसा पुढे नेण्यासाठी आपण सगळ्या जणींनी चांगले प्रयत्न करूया आणि जात आणि धर्माचा विखार वाढत असताना आपण ती जातीपातीचे बंधनं झुगारून सामाजिक एकतेचा एक नवा संदेश घालूया. सावित्रीबाईंनी गिरवलेले स्त्री शिक्षणाचे धडे आपणही आपल्या अवतीभोवतीच्या लेकींना ज्या शिक्षणाच्या प्रवाहापासून दूर आहेत त्यांना पुन्हा एकदा शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करूया. पुन्हा एकदा राष्ट्रीय बालिका दिनाच्या माझ्या सर्व बालिकांना मनपूर्वक शुभेच्छा देते आणि साऊच्या लेकी म्हणून एक नवा भारत घडवण्यासाठी, समृद्ध भारत घडवण्यासाठी, सुजाण भारत घडवण्यासाठी आपण सगळ्याजणी कटिबद्ध राहूया एवढं या ठिकाणी व्यक्त होते. धन्यवाद.